नमस्कार. सत्यशोधक युवा परिषद 2025 मध्ये गडकिल्ले सत्यशोधक मोहीम सादर करत आहोत. छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले आणि गडकिल्ले.
किल्ले म्हणजे केवळ दगड मातीच्या भिंती नाहीत, तर ती इतिहासाचे साक्षीदार, आपल्या स्वाभिमानाचे प्रतीक आणि रणनीतीचे आधारस्तंभ आहेत. भारताच्या गौरवशाली वारशामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे किल्ले एक वेगळं स्थान ठेवतात. युनेस्कोने या किल्ल्यांना जागतिक वारसा स्थळ म्हणून मान्यता दिल्याने ते जागतिक पातळीवर ओळखले गेले आहेत. या युनेस्को मान्यतेत सामील झालेले किल्ले म्हणजे रायगड, राजगड, प्रतापगड, पन्हाळा, शिवनेरी, लोहगड, साल्हेर, सिंधुदुर्ग, सुवर्णदुर्ग, विजयदुर्ग, खंडेरी आणि महाराष्ट्राबाहेरील तमिळनाडूतील जिंजी किल्ला. या किल्ल्यांमधून महाराजांचा दूरदृष्टिकोन आणि त्यांची सामरिक शक्ती स्पष्ट होते. प्रत्येक किल्ला मराठा साम्राज्याच्या उभारणीतील एक महत्त्वाचा दुवा होता.
शिवाजी महाराजांसाठी किल्ले हे फक्त सैनिकी तळ नव्हते, तर ते राज्यकारभार, अर्थव्यवस्था आणि संस्कृतीचे केंद्र होते. किल्ल्यांमुळे जनतेला संरक्षण मिळाले, गनिमी कावा शक्य झाला आणि न्याय व कल्याणकारी धोरणांची अंमलबजावणी झाली. ज्याप्रमाणे सह्याद्रीच्या रांगा मान्सूनचे ढग अडवतात आणि महाराष्ट्रात समृद्धी आणतात, त्याचप्रमाणे या गडकिल्ल्यांनी जुलमी राजवट अडवून स्वराज्य समृद्ध केले. शिवाजी महाराजांचे किल्ले हे केवळ जुने अवशेष नाहीत, तर ते रणनीती, इतिहास आणि सामाजिक मूल्यांची जिवंत शाळा आहेत. ते आपल्याला शौर्य, ऐक्य आणि न्यायाची शिकवण देतात. या किल्ल्यांचे जतन करून आपण केवळ महाराजांना अभिवादन करत नाही, तर आपल्या पुढच्या पिढ्यांना एक मजबूत पाया देतो.
शतकानंतर जेव्हा महाराजांच्या कार्याची विस्मृती होत होती, तेव्हा महान समाजसुधारक महात्मा ज्योतिबा फुले यांनी रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी शोधली. फुलेंनी महाराजांना आदराने अभिवादन केले आणि समाजाला त्यांच्या न्याय, समानता आणि लोककल्याणाच्या दृष्टिकोनाची जाणीव करून दिली. त्यांनी महाराजांना महाराष्ट्राचे पहिले लोककल्याणकारी राजा म्हणून जगासमोर आणले. त्यांनी शिवाजी महाराजांचा पोवाडा लिहून समाजाला महाराजांच्या जात धर्मनिरपेक्ष स्वराज्याची आठवण करून दिली. हीच परंपरा पुढे चालवत पुण्यातील गडकिल्ले सत्यशोधक मोहीम गेल्या 5 वर्षांपासून किल्ल्यांविषयी जनजागृती करत आहे. महाराजांच्या सर्वसमावेशक दृष्टिकोनावर भर देत ही मोहीम सांगते की स्वराज्यात जात, धर्म, पंथाच्या पलीकडे जाऊन प्रत्येकाला समान स्थान होते. ही मोहीम छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यातील कल्याणकारी उपक्रम लोकांपर्यंत पोहोचवून त्यांना महाराजांच्या आदर्शांशी जोडते. गडकिल्ल्यांना आणि अन्य पर्यटन स्थळांना भेटी देत महात्मा फुले यांच्या सत्यशोधक विचारांच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांच्या आदर्शांनुसार सामाजिक सलोखा आणि एकतेचा संदेश देते.
सत्य सर्वांचे आदिघर,
सर्व धर्मांचे माहेर,
सर्व धर्मांचे माहेर,
जगा माझी सुख सारे,
जगा माझी सुख सारे,
आस सत्याची ती पोरे,
खास सत्याची ती पोरे.
चला तर घोषणा देऊन या मोहिमेत सामील होऊया.
ना जातीचे ना धर्माचे, ना जातीचे ना पातीचे, ना जातीचे ना धर्माचे. अभिमान भारताचा, सन्मान संविधानाचा. अभिमान भारताचा, अभिमान भारताचा, अभिमान भारताचा. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, माई क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, मासाहेब जिजाऊंचा, महात्मा गांधींचा.